मंत्र्यांचे पूरग्रस्त भागामध्ये दौरे सुरू झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिव जिल्ह्याचा दौरा केला. मात्र हा दौरा त्यांचा गाजला, वादग्रस्त एका गोष्टीसाठी ठरला, कारण शिवसेना पक्षाकडून काही जी मदत धाराशिव जिल्ह्यामध्ये देण्यात आली होती त्या ट्रक आणि टेम्पोमध्ये मधल्या वस्तूंवर मुळात eknath shinde आणि प्रताप सरनाईक यांचे फोटो लावण्यात आले होते. मुळात ही पोस्टरबाजी करण्याची गरज शिवसेनेला होती का? आणि शिंदे आणि सरनाईक यांचे स्वभाव पाहता अशा प्रकारची पोस्टरबाजी करून त्यांनी आपल्या अंगावर वाद ओढून घेतलेला. पूरग्रस्त आधीच पूरग्रस्त भागामध्ये आधीच प्रचंड मोठ्या प्रमाणात संकटात असलेले शेतकरी आहे, टाहो फोडतायत मदतीसाठी, गेल्या अनेक दिवसांपासून मदतीसाठी याचना करतायत, पण त्यांना मदत मिळत नाही. आणि ज्यावेळी ही मदत दिली जाते त्यावेळी त्यावर ही जाहिरातबाजी केली जाते. अर्थात ही जाहिरातबाजीची आणि पोस्टरबाजीची बातमी महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेत आली आहे. याचं कारण असं की जो संकटात माणूस आहे त्याला आपल्या मदतीची जाणीव करून देण्याची गरज नाही आणि त्यासाठी आपल्या पक्षाचा आणि स्वतःचा प्रचार करण्याची अजिबातच गरज नाही. शिंदेंचा तसा स्वभाव नाही. शिंदे हे महाराष्ट्रातले अत्यंत दानशूर नेते आहेत, याची जाणीव उभ्या महाराष्ट्राला आहे. आणि असं करत असताना तात्काळ संकटात धावून जाणारा मदतीचा हात एकनाथ अशा पद्धतीचा त्यांनी नंतर वेगळ्या पद्धतीनं प्रचारही केला होता. पण मुळात संकटात जाऊन जाणारा हा माणूस यांना अशी काय चूक केली असावी की जी बातमी ही वादग्रस्त ठरली आणि त्यावर अजूनही चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये कारंजा भागामध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दौरा केला, प्रताप सरनाईक यांनी सुद्धा दौरा केला. आधी पाहूया या दौऱ्याच्या दरम्यान वादग्रस्त ठरलेला हा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ट्रक आणि टेम्पोवरती शिवसेनेचे पक्षाचे फोटो आहेत, झेंडे आहेत, बॅनर्स आहेत आणि याशिवाय eknath shinde आणि प्रताप सरनाईक यांचे फोटो सुद्धा त्या वस्तूंच्या किटवर आहेत.
फोटो आहेत, यामध्ये उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे फोटो आहेत आणि ही मदत गावात.
आता या त्यांच्या जाहिरातबाजीला आणि पोस्टरबाजीला मुळात विरोध कोणी केला ते पाहणे तितकंच महत्वाचं आहे. माध्यमांनी या बातमीची दखल घेतली किंवा व्हिडिओची दखल घेतली असं नव्हे, तर तिथल्या स्थानिकांनी सुद्धा याचा विरोध केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं तुम्ही आपला देखावा तयार करता, हा देखावा करत असताना तुम्ही जाहिरातबाजी करता आणि मुळात तीन दिवसांपूर्वी कुठलीही मदत आली नाही, ही मदत आली तीही देखाव्यासाठी आहे का असा प्रश्न त्यांनी विचारला. एका तरुणानं मांडलेली व्यथा आपण पाहू.
कोणीही नाही. आज उपमुख्यमंत्री येणार आहे, त्याच्यामुळे ही चालू समजा चालू सारा देखावा चालू ही समजा समजा देखावा चालू ही निका पक्षाचाही आम्हाला काहीही दिलेलं नाही.
आता मदतीच्या गाड्या लागल्यात आता.
आम्हाला काही नको आमचं. आता काय करायचं आम्हाला? आमचा जीव चालला, आम्हाला काही नाही.
तुम्हाला यातलं काही काही फुटेज आम्ही दाखवतो यासाठी की मुळात हे आमचं म्हणणं नसून स्थानिकांनी त्याला विरोध केलाय आणि मुळात अशा पद्धतीची जाहिरातबाजी, पोस्टरबाजी यापूर्वी सुद्धा झाली होती आणि तोही बातमीचाच विषय ठरला होता आणि त्याही वेळी टीका झाली होती. आता विरोधकांनी ही टीका केली आहे की तुम्ही मदतीसाठी जाताना आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून जाताना तुम्ही स्वतःच्या पक्षाकडून मदत देता ही एक चांगली गोष्ट आहे, पण ती मदत देताना जीवनावश्यक वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचवताना स्वतःचे फोटो झळकवण्याची गरज अजिबात नाही. आणि आपल्या पक्षाचा या निमित्तानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन तुम्ही आतापासून या निमित्तानं या पार्श्वभूमीवर प्रचार करणं सर्वथा गैर आहे असं लोकच म्हणतात, म्हणून या बातमीची दखल घ्यावी लागली. बरं, या जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये अंथरूण, पांघरूण, औषध, काही डॉक्टर्सही तिथे पोहोचले, शिवसेना वैद्यकीय कक्षातर्फे मदत दिली गेली आणि मुळात हे सगळं करत असताना काही खाद्यपदार्थ दिले गेले, हे खूप चांगलं आहे. पन्नास ते साठ ट्रक झेंडा दाखवत मुंबईवरून रवाना करण्यात आले.
बघा, अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. मदत होणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत. त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणीही आणता कामा नये. आणि.
पक्षानं कॅबिनेट बैठकीनंतर लगेच बैठक घेतली, मंत्र्यांनी आपले दौरे महाराष्ट्रामध्ये सुरू केलेले आहेत. पण हे दौरे करत असताना लोकांच्या नेमक्या भावना काय आहेत आणि गिरीश महाजन यांना अमरावतीमध्ये लोकांच्या रोषाला का सामोरं जावं लागलं हेही आपल्याला तपासून पाहावं लागणार आहे. राज्य सरकार आणि कॅबिनेट अचानक खडबडून जागं झालं अशी जी काही चर्चा सुरू झाली आहे ती अजिबात गैर नाही. राज्य सरकारला या पूर्ण नुकसानीचा अजिबात अंदाज आला नाही अशा पद्धतीचं चित्र हे समाजापुढे तयार झालंय. त्यावर विद्वज्जनांनी, जाणकारांनी, अभ्यासू लोकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. माध्यमांनी मोठ्या प्रमाणात या सगळ्या शेतकऱ्यांच्या संकटाला बांधावर जाऊन कव्हरेज दिलेलं आहे आणि त्याचा एक दबाव राज्य सरकारवर आलेला आहे. राज्य सरकार उदासीन आहे का? तर पन्नास पन्नास टक्के आपल्याला असं म्हणता येईल की राज्य सरकारला मुळात अंदाज आला नाही, हवामान खात्याला याची कल्पना आली नाही की धाराशिव भागा भागामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी होऊ शकते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात घरं उद्ध्वस्त होऊ शकतात, लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ शकतं, शेती पूर्णपणे खरवडून निघालेली आहे, शेतीचा भूगोल बदललेला आहे. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी तीस जिल्हे या सगळ्या संकटामध्ये सापडलेले आहेत. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, जे लोक शेती करत नाही त्यांची सुद्धा घरं वाहून गेली, यामुळे वाताहत झाली आहे. जेवायला तीन तीन चार चार दिवसांपासून अन्न नाही, रोगराई सुद्धा यानंतर आता पसरणार आहे आणि शेतामध्ये मुळात पाणी गेल्यानंतर त्या शेतातलं उभं पीक जे जोम धरू लागलं होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. या सगळ्या भीषण महाराष्ट्रातल्या परिस्थितीत आणि आणीबाणीमध्ये जर तुम्ही त्यांना मदत देऊन त्याची जाहिरातबाजी आणि पोस्टरबाजी जर करत असाल तर ते सर्वथा चूक आहे. ही आमची अत्यंत परखड भूमिका या निमित्तानं आम्ही मांडतोय. आता राहिला प्रश्न एकनाथ शिंदेच्या स्वभावाचा. मी आधीच म्हणालो की ते प्रत्येक संकटात धावून जातात, मदत करतात, स्वतःचे पैसे देतात, पक्षांकडून मदत करतात. ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण या राजकारणामध्ये, या राजकीय परिस्थितीमध्ये किंवा या विद्यमान राजकारणामध्ये पैसे कमवून श्रीमंत झालेले आपल्याला राजकारणी दिसतील, अंगावरती सोनं नाणं चढवून समाजामध्ये फिरत असलेले सुद्धा दिसतील, त्यांच्याच पक्षाचे नेते भला मोठं कडं घालून भरत गोगावले हे मिरवत असतात. अनेक राजकीय पक्षांचे नेते पुढारी प्रचंड मोठ्या महागड्या गाड्या घेऊन प्रवास करत असतात आणि आपली श्रीमंती दाखवण्याची त्यांच्यामध्ये खूप हौस असते. खूप पैसे कमवतात पण जनतेसाठी नेमक्या वेळी संकटात किती खर्च करतात याचीही समाजाला पुरती जाणीव आहे. आणि म्हणून या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये पार्श्वभूमीवर eknath shinde यांच्या मनाची श्रीमंती, त्यांचा उदारपणा हा जास्त लोकांना भावला आहे, जनतेशी त्यांचा कनेक्ट आहे आणि सातत्यानं ते मदत करत असतात. कोण किती राजकारणातनं पैसा कमवतो यापेक्षा त्या कमावलेल्या पैशातनं तुम्ही लोकांना वेळीच किती मदत करतात हे महाराष्ट्रानं पाहिलंय आणि अत्यंत संकटात जाऊन त्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करताना सुद्धा आपण यापूर्वी पाहिलं होतं. महाविकास आघाडीचं सरकार असेल, त्यानंतर त्यांचं स्वतःचं अडीच वर्षाचं सरकार आणि आता सुद्धा. आता भलेही मंत्र्यांना दौरा करण्यासाठी खूप उशीर झाला हे मान्यच करावं लागेल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक पक्षांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप आणि शिवाय शिवसेना या पक्षाचे नेते हे बांधावर जाऊ लागलेले आहेत आणि बांधावर जाताना लोकांच्या रोषाचा त्यांना सामना करावा लागतोय. अत्यंत तिखट प्रतिक्रिया पुढे येत आहेत. लोक आपल्या व्यथा वेदना मांडताना eknath shinde यांच्या समोर दिसत आहे. शिवाय देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या माढा या मतदारसंघाचा पूरग्रस्त भागाचा दौरा केला. दौरा करणं, लोकांच्या व्यथा वेदना जाणून घेणं हे खूपच चांगलं आहे. त्यामुळे त्यांना वास्तव परिस्थितीची जाणीव होते. पण या दौऱ्याला उशीर झाला. महाराष्ट्रातली सगळीच परिस्थिती हाताबाहेर गेली. आधी विदर्भ आणि मराठवाड्याला त्याचा फटका बसला आणि त्यानंतर मराठवाड्यातल्या धाराशिव आणि या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पुराचा तडाखा बसला. शेती पाण्यात घेतली, अक्षरशः संसार उघड्यावर आले, उद्ध्वस्त झाले, खायला प्यायला अन्न नाही, सरकारी मदत नीट वेळेपर्यंत पोहोचत नाही. या लोकांच्या भावना आहेत. ज्याला मदत आता पाहायला मिळाली त्याच्या या भावना आहेत, त्याच्या या प्रतिक्रिया आहेत, त्यामुळे अत्यंत त्या आपण त्या दुर्लक्षित करू शकत नाही. भाजपचे नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा eknath shinde यांच्या भावनिक स्वभावाची नोंद घेतली, पण त्यांनी असं म्हटलं आहे की जाहिरातबाजी आणि पोस्टरबाजी या परिस्थितीत करू नये, आपली मदत पोहोचवावी, मदत कोण देतं याची सुद्धा जाणीव करून देऊ नये, असं मदतीमागचं अत्यंत मोठं सूत्र यापूर्वी अनेकांनी सांगितलेलं आहे. पण राजकीय नेते हे चुकतात. यापूर्वी विरोधकांनी सुद्धा अशी चूक केलेलीच आहे. प्रत्येक राजकीय नेत्याला कुठल्याही पक्षाचा असो, आता यांनी चूक केली म्हणून विरोधी पक्षाचे नेते हे त्यांच्यावर तुटून पडले, ते आरोप प्रत्यारोप करतायत आणि स्वतः eknath shinde असं म्हणतायत की तुम्ही फोटोकडे बघू नका, तुम्ही मदतीकडे बघा, जी मदत तुमच्या दारात पोहोचली आहे त्याकडे बघा, असं eknath shinde म्हणतायत. थोडेसे चिडलेले आपल्याला पाहायला मिळतायत. माध्यमांवर जो काही त्यांचा बाईट चालतोय, जी काही प्रतिक्रिया आपल्याला दिसते आहे, कारण ही बातमीच मुळात खूप मोठी झाली आणि त्याचा त्रास एकनाथ शिंदेनाही झाला असावा, त्यांनाही असं वाटलं असावं सरनाईक यांना की उगाच आपण पक्षाचं चिन्ह लावलं, आपले दोघांचे फोटो लावले. ते स्वतः सुद्धाही मदत घेऊन गेले असते तरी सुद्धा त्यांना कळलं असतं लोकांना की ही eknath shinde आणि सरनाईक यांची मदत आहे. मी जसं म्हणालो की विरोधकांनी यापूर्वी अशा प्रकारचा प्रकार केलेला आहे, जनतेने सुद्धा पाहिलाय. आज मात्र सरकारमधले प्रतिनिधी, सरकारचे मंत्री जेव्हा चुकतात तेव्हा विरोधकांना आयती ती संधी मिळाली आहे टीका करण्याची. पण राजकीय नेत्यांचा डीएनएच मुळात असा असतो की जी मदत दिली जाते ती देखाव्यासहित, प्रचार प्रचारासहित ती केली जाते, जेणेकरून उद्या या मदतीचा फायदा आपल्याला कुठल्या तरी निवडणुकीत व्हावा, आपल्या पक्षाचा प्रचार व्हावा, आपल्या स्थानिक नेत्यांना त्याची मदत व्हावी आणि जनतेला याची पुरती जाणीव असावी की इतके सगळे महाराष्ट्रातले पक्ष आहे, महायुतीतले तीन पक्ष आहे, पण आमचाच पक्ष तुमच्या मदतीला धावून आला. मला असं वाटतं Eknath Shinde किमान ही चूक पुन्हा करणार नाही, ही चूक सुधारतील आणि आपल्या पक्षातल्या नेत्यांना सुद्धा सांगतील की अशा प्रकारचं वर्तन हे अजिबात बरोबर नाही, याची पुनरावृत्ती पुन्हा कुठल्याही संकटात होता कामा नये आणि अशा प्रकारचं वागणं सुद्धा बरोबर नाही. तानाजी सावंत थोडेसे चिडताना आपण पाहिले, त्यांच्या स्वभावाला ते धरून सुद्धा आहे, पण अशा प्रकारचं वर्तन होणार नाही याची काळजी मुळात पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदेच घेतील, कारण त्यांचा तो स्वभाव नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल NavaRashtra तर ते तुम्ही अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. याशिवाय बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला या चॅनलचे व्हिडिओ सातत्याने मिळत राहील. इंस्टाग्राम, फेसबुक हे आमचं अकाउंट सुद्धा तुम्ही फॉलो करा, तिथेही तुम्ही असता, तिथे तुम्हाला आमच्या बातम्या आणि व्हिडिओ आणि राजकीय सामाजिक विश्लेषण तुम्हाला समजू शकेल. खूप धन्यवाद, नमस्कार.